नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मस्त आणि मजेत असाल. तर आपल्या खूप साऱ्या सबस्क्रायबरची रिक्वेस्ट असते की तुम्ही डेली व्हिडिओ अपलोड करत जा, पण होतं काय की डेलीची जी काही कामं असतील मग त्यासोबत मला शिवणकामसुद्धा असतं, त्यामुळे डेली व्हिडिओ शूट करणंसुद्धा कधी कधी पॉसिबल होत नाही. आणि गेले दोन दिवससुद्धा आपल्या चॅनलवरती काही व्हिडिओ आले नाही, कारण की अर्जंट ब्लाऊजच्या बऱ्याच ऑर्डर होत्या, त्या कंप्लीट केल्या. तरीसुद्धा मी शॉर्ट व्हिडिओ आपलं जे काही स्टिच विथ अश्विनी हे चॅनल आहे त्यावरती डेली अपलोड करते आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा. तर अजून जरी तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल आणि स्टिच विथ अश्विनी या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. मी तिथे खूप छान छान शॉर्ट व्हिडिओ अपलोड करते. डेली मोठा व्हिडिओ जरी अपलोड नाही झाला तरी शॉर्ट व्हिडिओ मी डेली अपलोड करत जाईल. सो तुम्ही त्या चॅनलवरती सुद्धा आपले जाऊन व्हिडिओज पाहू शकता. तर चला, एक इंस्टाग्रामला ना मी एक थोडक्यात अशी रील शेअर केली होती, ब्लाऊजच्या रिलेटेडच होती आणि त्याखाली एक खूप सुंदर कमेंट होती की ताई, ज्यावेळेस आमच्या आजूबाजूला खूप सारे टेलर असतात त्यावेळेस नेमकं कोणत्या टेलरकडे ब्लाऊज शिवायला द्यायचा यामध्ये खूप जास्त कन्फ्युजन होतं. कारण की नवीन आपण एखाद्या ठिकाणी राहायला गेलो ना, बऱ्याच तुमच्या आजूबाजूला तीन ते चार टेलर तर आरामशीर असतात, मग नेमकं कोणत्या टेलरकडे द्यायचा आणि चांगला टेलर कसा ओळखायचा याबद्दल थोडीशी माहिती द्या. आता जेवढं काही माझ्या म्हणजे थोडंफार मला अनुभव आहे त्यामधूनच मी हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते की नेमका चांगला टेलर कसा ओळखायचा तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज मापाला देता तो ब्लाऊज कसा द्यायचा याबद्दल सुद्धा थोडक्यात बोलणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा, कुठेही स्किप करू नका, जेणेकरून की संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला व्हिडिओचा फायदा होईल आणि तुम्ही सुद्धा तुमचा एक टेलर निश्चित करू शकता. तर चला मी करते सो व्हिडिओला लगेचच सुरुवात. तर सगळ्यात पहिले म्हणजे चांगला टेलर कसा ओळखायचा. आता कोणताही तुमचा जर व्यवसाय असेल तर सर्वजण त्याच्या त्याच्या व्यवसायामध्ये चांगलेच असतात, व्यवस्थित असतात, फक्त आपला पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे तो वेगळा असतो. आता थोडक्यात आपण जिथे पैसे पे करणार आहोत ते जर काम आपल्याला चांगलं भेटलं तरच आपण त्यामध्ये सॅटिस्फॅक्शन मानतो किंवा समाधानी असतो. जर त्या बदल्यात जर आपल्याला चांगलं काम नाही भेटलं आणि आपले पैसे गेलेले असतात आणि पुढून देणारा जो काम आहे त्याने सुद्धा आपलं काम चांगलं केलेलं नसेल तर ऑब्व्हियसली आपलं जे काही हेडॅक आहे, आपली जी काही डोकेदुखी आहे ती जास्तच वाढणार आहे, कारण की पैसेही गेलेले असतात आणि आपला वेळही गेलेला असतो. तसंच ब्लाऊजच्या बाबतीत आहे, आपण कोणताही आवडीने एखादा ब्लाऊज विकत जर आणला आणि एखाद्या टेलरकडे शिवायला दिला, ऑलरेडी आपण दोनशे ते अडीचशे रुपये त्या ब्लाऊज मागं घातलेले असतात आणि शिवणकामासाठी जी काही त्यांची चार्जेस असतील मग दोनशे तीनशे एनिथिंग कोणतेही असो ते पैसेही जातात आणि ब्लाऊजसाठी आपण जो काही खर्च केलेला असतो तो सुद्धा जातो. म्हणजे ॲट अ टाईम आपला पाचशे ते सहाशे रुपयाचं नुकसान तिथेच होतं. मग त्यावेळेस आपल्याला चीड येते, राग येते, मग नेमकं आपण ब्लाऊज कोणाकडे शिवायला द्यायचा असे सुद्धा आपल्याला खूप सारे प्रश्न पडतात.
आता तुम्ही जर सिटीच्या ठिकाणी राहत असाल तर एका बिल्डिंगसाठी एक टेलर अशी संकल्पना आहे थोडक्यात मी हे म्हणेल, कारण की कोणताही मोठा फ्लॅट असो, सोसायटी असो, तिथे एकतरी टेलर, एकपेक्षा अधिक दोन असतात, तीन असतात. खूप मोठ्या मोठ्या सोसायटीमध्ये असं असतं की दोन ते तीन टेलर आरामशीर भेटतात. पण त्यामध्ये सुद्धा खूप सारे कॉम्पिटिशन असतात, कॉन्ट्रोव्हर्सी असतात किंवा रिलेटिव्ह वगैरे असेल तर आपण तिकडे कस्टमर वळवतो किंवा सोशल मीडियाद्वारे सुद्धा आपल्याला कस्टमर भेटतात. अशा वेळेस खूप सारे कॉन्ट्रोव्हर्सी होते किंवा एकसारखे व्यवसाय करणारे दोन भिन्न व्यक्ती जर असेल तर त्यांचं त्या व्यवसायामध्ये कधी पटत नाही. माहीत नाही का, सगळ्याच व्यवसायामध्ये असं असतं. ब्युटिशियन असो, टेलरिंगचा व्यवसाय असो किंवा केकचा व्यवसाय असो, कोणताही व्यवसाय असो, सगळ्या व्यवसायांमध्ये कॉन्ट्रोव्हर्सी होते. किती नाही म्हटलं तरी हा एक पॉईंट मुद्दा तुम्हाला माहीत असेल, बऱ्याच ठिकाणी हे होतं. तसंच टेलरिंगच्या बाबतीत सुद्धा होतं. पण आता परफेक्ट टेलर आपण नेमका कसा ओळखायचा? तुम्ही कोणत्याही नवीन ठिकाणी जा, कुठेही जा, हे पॉईंट जर तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन पाहिले ना, तुम्हाला एक परफेक्ट टेलर भेटला आणि कुठेही टेलर बदलायची तुम्हाला गरज पडणार नाही. पहिला पॉईंट म्हणजे फिनिशिंग. सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही कोणत्याही टेलरकडे जाता, त्यांचं काम जे काय आहे ते त्यांच्या बुटीकमध्ये लावलेलं असतं आणि आपण पाहूनच ओळखू शकतो की यांची ब्लाऊजची फिनिशिंग कशी आहे, हे डिझाईन कसं बनवतात किंवा बाहीची डिझाईन असेल, बॅक साईड असेल, त्यामध्ये किती फिनिशिंगने त्यांनी काम केलेलं आहे हे आपल्याला लगेचच लक्षात येतं. कारण आजूबाजूला त्यांनी बरेच ब्लाऊज हँग केलेले असतात किंवा जो काही डेमो त्यांच्याकडे असेल ते सुद्धा तिथे लावलेले असतात किंवा ते जर काम करत असेल तर आपलं सहज मशीनकडे लक्ष जातं की यांचं काम कसं चालू आहे. यावरूनच आपण एक अंदाज लावू शकतो की फिनिशिंगला यांचे ब्लाऊज कसे असतात किंवा इतर ब्लाऊज पाहून सुद्धा आपण त्याचा अंदाज घेऊ शकतो. तर सर्वात पहिले म्हणजे कुठेही तुम्ही लग्न समारंभाला जा, पार्टीला जा, आजूबाजूचे लोक जेव्हा तुमचे ब्लाऊज पाहतात बॉडीवरती त्यावेळेस लगेच सहज, म्हणजे चांगला ब्लाऊज असाल तर सहज विचारतात कुठे शिवला, खूप सुंदर दिसते, फिनिशिंग सुद्धा छान आले, किंवा आरीवर्क केलेलं असेल तर कुठे केलं तुम्ही आरीवर्क, किती छान केले, सुंदर पद्धतीने एकदम डेकोरेटिव्ह वाटतोय ब्लाऊज आणि दिसायला सुद्धा छान दिसतोय. तर असं असतं, ज्यावेळेस तुमची फिनिशिंग चांगली असते ना त्यावेळेस कुठेतरी तुम्हाला कॉम्प्लिमेंट चांगली भेटते. यावरूनच आपण ओळखायचं की ब्लाऊजचं जे काही फिनिशिंग आहे ते एकदम परफेक्ट आहे, नेक वगैरे एकदम परफेक्ट झालेला आहे किंवा बाई वगैरे एकदम छान बसलेली आहे. त्यावेळेस तुम्ही ओळखायचं की आपल्या ब्लाऊजची फिनिशिंगसुद्धा प्रॉपर आलेली आहे, म्हणजेच आपला जो काही टेलर आहे त्याचं कामसुद्धा एकदम परफेक्ट आहे. तर पहिला पॉईंट झाला फिनिशिंगचा. दुसरा खूप महत्त्वाचा आणि याला आपण एक नंबर दिला तरी चालेल, तो म्हणजे फिटिंग. ब्लाऊजची फिटिंग तुमची नेमकी कशी बसते यावरती खूप जास्त मॅटर करतं, कारण की कुठेतरी बाई लूज पडली, शोल्डर उतरतायत किंवा गळा व्यवस्थित बसलेला नाही, पाठीमागचा गळा खूपच वरती आला किंवा खूपच खाली गेलाय किंवा कमरेमध्ये एकदमच ब्लाऊज लूज आहे, यावरून आपल्या बॉडीचं सुद्धा जे काही इम्प्रेशन असेल ते सुद्धा बॅड पडतं आणि आपला ब्लाऊज सुद्धा एकदम दिसायला चांगला दिसत नाही. सहजच आपल्या शेजारी असलेली उभी असलेली व्यक्ती जर आपल्याला म्हटली की ब्लाऊज कुठे शिवला, किती म्हणजे व्यवस्थित फिटिंग नाही आहे, शोल्डर वगैरे उतर, असं म्हटलं की आपण सुद्धा निराश होतो आणि आपल्याला असं वाटतं की आपली काहीच चुकी नाही, टेलरने शिवलाय तो त्याच्या पद्धतीने शिवलाय. पण यामध्ये टेलरची सुद्धा काही चुकी नसते. जो कोणता तुम्ही ब्लाऊज मेजरमेंटला देता त्यावरतीच ब्लाऊजची फिटिंग ठरते आणि ते सुद्धा तसंच काम करतात. पण कुठेतरी आपणच ब्लाऊज चुकीचा मापाला दिलेला असतो, त्यावरती आपण पुढे बोलणारच आहोत. थोडक्यात तुमची जी काही ब्लाऊजची फिटिंग जर तुम्हाला प्रॉपर तुमच्या बॉडीमध्ये ब्लाऊज जर बसत असेल, व्यवस्थित सर्व बॉडी पार्ट्स जे आहेत ते त्या ब्लाऊजमध्ये एकदम फिटेड बसले तर यावरून ओळखून जायचं की ब्लाऊजची जी काही फिटिंग आहे ती एकदम छान बसलेली आहे. कारण की एक वेळेस फिनिशिंगला ब्लाऊज जरी नसला तरी चालेल, पण फिटिंगला एकदम प्रॉपर पाहिजे. कारण की एक वेळ आपण जर एक साडी घेतली ना त्यावरती कोणत्याही म्हणजे कॅटलॉग पीसच असतो थोडक्यात तो, त्यावरती तुम्ही जर कितीही वेगळा ब्लाऊज शिवला, मिसमॅच करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तो एक परफेक्ट लुक त्या साडीला येत नाही आणि तिथेच आपली जी काही साडी आहे तिचं इम्प्रेशन बॅड पडतं. त्यामुळे आपण वर्षातून दोन ते तीन साड्या घेतो, त्यामुळे व्यवस्थित थोडे पैसे जास्त जाऊ द्या पण ब्लाऊज एकदम व्यवस्थित व्यक्तीकडे जर शिवायला दिला तर तुम्हाला फिनिशिंग आणि फिटिंग दोन्ही चांगलं भेटतं. त्यामुळे या गोष्टीचा थोडासा विचार करतो आपण, पन्नास ते शंभर रुपयाकडे बघतो की हे पन्नास रुपयांनी कमी घेतात तर चला यांच्याकडे टाकूयात, काय होतंय पन्नास रुपये आपले जर सेव्ह होत असेल तर थोडाफार आपण वाकडा तिकडा सहन करू शकतो ब्लाऊज. पण एवढा विचार न करता असा विचार करायचा की वर्षातून आपण दोन ते तीन वेळा ब्लाऊज शिवतो म्हटल्यावरती थोडासा प्रॉपर शिवूयात. कारण की ब्लाऊज जर एकदा बिघडला ना की साडी घालायची म्हणजे इच्छाच होत नाही, असं वाटतं ती साडी किती सुंदर आहे पण त्याच्यावरचा ब्लाऊज फसलाय त्यामुळे तुम्ही ती साडी घालत नाही, असं सुद्धा बऱ्याच वेळा होतं, माझ्या बाबतीत तर होतंच. तर अशी गोष्ट आहे. पहिला पॉईंट तर आपण फिनिशिंगचा सांगितला, दुसरा जो आहे तो झाला फिटिंगचा. त्यानंतर तिसरा प्रश्न येतो तो म्हणजे परफेक्ट टेलर निवडण्याचा एक महत्त्वाचा मुद्दा जिथे मॅटर करतो तो म्हणजे पैसे. बऱ्याच वेळा काय होतं की आपण खूप सारी कमी शिलाई, जसं की मी आधी सांगितलं कुठेतरी पन्नास शंभर रुपये कमी असले की आपण जातो म्हणूया चला पैसे थोडेसे कमी आहेत म्हणजे चांगला ब्लाऊज शिवत असतील, पण असं कधीही नसतं. आता सिटी वाईज आणि लोकेशन वाईज ते सुद्धा बदलतं. आता मी राहते वाघोलीमध्ये, वाघोलीमधून जर तुम्ही प्रॉपर पुण्यात गेला पिंपरी चिंचवड वाकड या बाजूला तर ऑल जी काही तुमची ब्लाऊजची शिलाई आहे ती जास्तच असणार आहे. कारण की तो जो एरिया असणार आहे त्याचं कॉस्ट ऑफ लिव्हिंग असेल किंवा तिथलं मार्केट असेल, खाण्यापिण्याच्या गोष्टी असतील किंवा क्लोथिंगचे शॉप वगैरे असतील तर त्यांचे जे काही चार्जेस असतात ते ऑब्वियसली हाय असतात. त्यामुळे तिथे जे काही काम केलं जाणार आहे ते सुद्धा चांगले पैसे घेऊनच केले जाणार आहे, कारण की त्यांच्या ज्या काही बेसिक गरजा आहेत ते त्यांना भागवायच्या असतात. त्यामुळे त्या सर्व गोष्टींना मॅनेज करून ती जी काही शिलाई असेल ब्लाऊजची ती जास्त ठेवतात. त्या कम्पॅरिझनमध्ये वाघोलीमध्ये जे आहे थोडंसं स्टा लिव्हिंग स्टँडर्ड्स ऑफ लिव्हिंग म्हणूयात आपण, थोडंसं कमी दर्जाचं आहे. म्हणजे असं म्हणता येणार नाही की इकडे खूपच असं म्हणजे थोडेसे अनप्रोफेशनल लोक वगैरे राहतात असाही भाग नाही आहे, पण थोडासा एरिया जो आहे तो म्हणजे इथे थोडेसे स्लम लोकंसुद्धा राहतात किंवा एकदम रिच लोकंसुद्धा राहतात. पण फरक काय होतो की कोणातरी एकामुळे जर टेलर समजा दोनशे ते अडीचशे रुपये तुमचा आजूबाजूला टेलर घेत असेल तर त्याच्या शेजारी जो कोणता दुसरा टेलर असेल त्या अकॉर्डिंगलीच त्यांना जे काही त्यांचे चार्जेस असेल ते ठेवावे लागतात. कारण की जर कोणताही कस्टमर तुमच्याकडे आला तर तो म्हणणारच आहे की अमुक तमुक टेलर आहे ते एवढे घेतात मग तुम्ही एवढे जास्त कसे घेता, असा सुद्धा पॉईंट होतो. पण इथे तुम्हाला त्याच्याकडे पाहायचं नाही, कारण की जो कोणता टेलर असेल तो त्याचं काम पाहून आणि त्याचे फि फिनिशिंग आणि फिटिंग पाहूनच त्याचे जे काही चार्जेस आहेत ते त्याने ठरवलेले असतात. त्यामुळे तिथे गेल्यानंतर कुठेही आपण म्हणजे दुसरा एका टेलरचं दुसऱ्या टेलरशी कधी कंपॅरिझन करायचं नाही. कोणताही व्यवसाय असो, आपलं काम कसं आहे किंवा समोरच आपल्याला कसं काम देतोय त्यावरती त्याने त्याचे चार्जेस ठरवलेले असतात. तुम्हाला जर परवडलं तरच तुम्ही द्या, अदरवाईज ते काय तुम्हाला असं फोर्स नाही करत की माझ्याकडे ब्लाऊज टाका, ब्लाऊज घेऊन या, मी तुम्हाला छान शिवून देईल, असा कोणताही टेलर म्हणत नाही. क्वचित हो रिलेटिव्ह वगैरे असतील तर प्रश्न वेगळा आहे, पण जर नवीन कोणता कस्टमर तुमच्याकडे ब्लाऊज शिवायला येतो त्यावेळेस अशी रिक्वेस्टेड भावना कोणामध्येही नसते किंवा तो टेलरही बळच असं म्हणत नाही की तुम्ही हे करा ते करा असं घ्या तसं घ्या शिलाईसाठी. त्यांना जसं परवडणार आहे आणि त्यांच्या खिशाला जसं साजेल तसंच ते जे काही डिझाईन असेल ते सांगतात आणि त्यामध्ये जे काही टेलर लोक असतील ते करून देतात. आता ह्या झाला तिसरा पॉईंट. चौथा पॉईंट पाहूयात की अर्जंट ब्लाऊज. आता खूप वेळा असं होतं की आपला खूप जवळचा टेलर असतो, पण जर आपल्याला कधी गरज असेल अर्जंट ब्लाऊजची तर अर्जंट ब्लाऊज शिवून दिले जात नाही. दिवाळी असेल, दसरा असेल किंवा गुढीपाडवा असेल किंवा आता येणार आहे मकर संक्रांत, यावेळेस सुद्धा असं होतं की आपला जो कोणी रेग्युलर टेलर असेल त्यांचा जर खूप जास्त बिझनेस चालत असेल आणि जर आपण अर्जंट ब्लाऊजची रिक्वायरमेंट त्यांच्याकडे घेऊन गेलो तर अशा वेळेस फेस्टिवलच्या वेळेस ते आपल्याला लवकर ब्लाऊज शिवून देत नाही. आपल्याला अर्जंट ब्लाऊज जर शिवून नाही दिला तर आपण सुद्धा कुठेतरी निराश होतो. त्यामुळे एकच टेलर नेहमी फिक्स करायचा, जेणेकरून की त्यांना आपल्यावरती विश्वास येतो आणि आपला रेग्युलर कस्टमर आहे या वाक्यावरतीच तो आपला जो काही अर्जंट ब्लाऊज असेल तो शिवून देतात आणि आपल्याला सुद्धा छान वाटतं की आपला हो आपल्या एका रात्रीमध्ये ब्लाऊज शिवून दिला, एका दिवसात ब्लाऊज शिवून दिला, मग आपला ट्रस्ट बसतो, वेगवेगळे टेलर बदलायची काही गरज पडत नाही. त्यामुळे जिथं आपलं काम लवकर होईल, आपल्याला अर्जंट काम सुद्धा वेळेत भेटलं जाईल अशा ठिकाणी जर तुम्ही तुमचा टेलर निश्चित केला तर कुठेही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर पॉईंट होतो तो म्हणजे जवळचं लोकेशन. जर तुम्हाला एखाद्या कार्यक्रमासाठी अर्जंट जायचं आहे आणि जवळच तुमचा एखादा टेलर असेल तर काय होतं, जे काही ते तुमचं काम असेल ते तुम्हाला द्यायलाही जवळ पडतं आणि ज्यावेळेस ते काम पूर्ण होणार आहे आणि तुम्ही घ्यायला जाणार आहे ते आपल्याला वेळेतही घेता येतं. याचा फायदा असा होतो की आपल्या वेळेआधीच आपल्याला जे काही आपलं काम आहे ते हातामध्ये भेटतं आणि आपल्याला कोणत्याही ठिकाणी जायचं असेल तर लगेच काम होतं. या व्यतिरिक्त जर कोणता टॉप वगैरे फिटिंग करायचा असेल, ड्रेस फिटिंग करायचा असेल, जवळ लोकेशन असेल, सोसायटीमध्ये असेल, फ्लॅटमध्ये असेल किंवा दुसऱ्या बिल्डिंगमध्ये जरी असलं तरीसुद्धा आपला फायदाच होतो, कारण की जवळ लोकेशन असल्यामुळे आपण लो त्वरित जाऊन आपलं जे काही काम आहे ते कंप्लीट करतो आणि त्याचा फायदासुद्धा आपल्याला होतो, आपल्याला वेळेत कार्यक्रमात पोहोचता येतं. तर हा एक पॉईंट आहे. तुम्ही तुमचा टेलर अगदी जवळ जरी असेल आणि त्यांचं काम वगैरे चांगलं असेल तर तुम्ही त्यांना नक्कीच सुनिश्चित करू शकता. त्यानंतर अजून एक टेलर निवडण्याचा मुख्य पॉईंट म्हणजे जो कोणी टेलर तुम्हाला वेळेच्या आधी काम कंप्लीट करून देईल, शक्यतो तरी अशा टेलरची निवड करा. बऱ्याच वेळा काय होतं की आपलं काही फिक्स नसतं आणि अचानक एखादा जर कार्यक्रम चालून आला की आपल्याला असं वाटतं की नाही आता मी यांना दोन दिवसानंतर काम सांगितलं होतं पण आता मला एक दिवस आधीच काम पाहिजे, आणि जवळचा जर टेलर असेल तर तुम्ही म्हणजे थोडं तुमचं काम सुरुवातीपासून त्यांच्याकडे जर देत असाल आणि तुम्ही जर त्यांना म्हटले की मला आता तुम्हाला दोन दिवसानंतर काम सांगितलं होतं पण हे काम मला आजच पाहिजे कारण की मला उद्याच कार्यक्रमाला जायचं आहे, त्यावेळेस जो कोणी टेलर असेल ना तो तुमचं काम लगेच देतो करून, कारण की त्यांना माहीत असतं माझा रेग्युलर कस्टमर आहे, यांना काय मला तोडायचं नाही आहे. त्यामुळे ज्यांच्या हातातलं जे काही काम असेल ते सोडून ते तुमचं काम करतात आणि तुम्हाला ते काम देतात. तर अशा वेळेस एक पाचवा ते सहावा पॉईंट तुम्ही म्हणू शकता की जो कोणता टेलर वेळेआधी तुम्हाला काम करून देतोय तर त्यांच्याकडे तुम्ही तुमचे ब्लाऊज नेहमी रेग्युलर टाकले किंवा ड्रेसेस वगैरे टाकले तरी चालेल.
तर होप सो जे काही माझ्या म्हणजे डोळ्यासमोर दिसतात पॉईंट ते सर्व मी तुम्हाला क्लिअर केलेले आहे. पाच ते सहा पॉईंट झाले की ती तुम्ही तुमचा टेलर कसा सुनिश्चित करू शकता. बऱ्याच वेळा काय होतं की कोणीतरी आपलं रिलेटिव्ह असलं की हा ठीक आहे हे ब्लाऊज शिवतात, मग चला यांच्याकडेच द्यायला पाहिजे किंवा यांना राग येईल मी जर दुसऱ्या टेलरकडे ब्लाऊज टाकला तर, असं सुद्धा बऱ्याच कस्टमरला वाटतं. कारण की सुरुवातीला मी यांच्याकडे टाकत होते, आता जर मी टेलर बदलला तर यांना सुद्धा राग येईल. पण असं काही नसतं. तिथं प्रश्न असतो तो म्हणजे विश्वासाचा आणि त्यानंतर येतो तो म्हणजे पैशांचा. जर पैसे आपल्याला चार ठिकाणी जर कमी भेट म्हणजे एखाद्या ठिकाणी जर आपल्याला पैसे कमी देऊन जर चांगलं काम भेटत असेल तर काम द्यायला काही हरकत नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल की समोरचा जो कोणी टेलर आहे त्याला वाईट वाटेल की मी त्यांच्याकडे ब्लाऊज टाकला, असं कधीही होत नाही. कारण की आपण एक जो काही ह्युमन बिंग आहे त्याची स्वतःची म्हणजे काहीतरी आपले जे काही ओपिनियन्स आहे, आपली मतं आहे ती आपली स्वतःची असली पाहिजे. आपण सर्व डोळ्यांनी पाहतोय की समोरच्याचं काम कसं आहे कसं नाही, आणि तरीसुद्धा आपल्याला पुढच्याला म्हणजे पुढच्याला असं वाटू नये किंवा वाईट वाटू नये त्यासाठी आपण आपलं काम त्या टेलरकडे देत नाही आहे. तर यामध्ये काय होतं ना, आपलंच नुकसान होतं. तो टेलर राहिला बाजूला आणि इकडचा जो टेलर आहे तो सुद्धा राहिला बाजूला आणि आपलीच मध्ये फरफड होते, कारण की ह्या टेलरकडे देऊ की त्या टेलरकडे देऊ असं सुद्धा बऱ्याच वेळा होतं. पण आपण स्वतः ठरवायचं आहे, जर चार पैसे कमी देऊन आपल्याला जर चांगलं काम भेटत असेल तर तुम्ही दुसरा टेलर सुनिश्चित करायला काहीच प्रॉब्लेम नाही. आणि कधी कधी काय होतं की स्टँडर्ड्स ऑफ लिव्हिंग कधी कधी आपलं होतं की आपण खूप हाय स्टँडर्डमध्ये किंवा हाय सोसायटीमध्ये जर राहत असो आणि दुसरा कोणी एखादा जर शिवणारा असेल, त्यांचं अगदी छोटंसं बुटीक वगैरे आहे असं जर असेल तर आपल्याला काय वाटतं की आपलं नाही, आपले स्टँडर्ड नाही आणि त्यांचं शिवणकाम जे आहे ते एकदमच असं काहीतरी लो याच्यामध्ये दिसत आहे किंवा अगदी छोटंसं शॉप आहे किंवा घरातून काम करताय असं सुद्धा बऱ्याच वेळा होतं. मग आपण द्यायला नको, कोणीतरी आपल्याला विचारेल की तुम्ही ब्लाऊज कुठे शिवता, मग मी हे या टेलरचं नाव सांगितलं तर तिथं माझंच म्हणजे कमीपणा येतो असं सुद्धा बऱ्याच बायकांना वाटतं. आता जे मला डेलीचे अनुभव येतात त्यातून मी तुम्हाला हे शेवटचा जो काही पॉईंट आहे तो सांगते. तर असं सुद्धा बऱ्याच वेळा होतं की नाही माझं म्हणजे स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग चांगलं आहे किंवा मी चांगल्या फॅमिलीमधून बिलॉंग करते तर मी एखादा हायफाय किंवा प्रोफेशनल टेलरकडेच माझे ब्लाऊज दिले पाहिजेत, जेणेकरून की जो काय माझा स्टँडर्डनेस पण आहे तो सुद्धा मला मेंटेन करता येईल. अशा सुद्धा बऱ्याच बायका आहे आणि रोजचं जे काही माझा अनुभव आहे त्यामध्ये सुद्धा मला हा पॉईंट खूपदा जाणवला. त्यामुळे जर कमी पैशामध्ये तुम्हाला चांगलं काम भेटत असेल तर दुसरा टेलर निवडायला काहीच हरकत नाही, कारण की लोक जे आहेत ते नावं ठेवायला तयार असतात. आपण आपलं काम करायचं, आपल्याला जिथं चार पैसे कमी याने भेटतात, कारण की प्रत्येकजण पैसे सेव्ह करण्यामागेच लागलेला आहे. त्यामुळे जर आपले काही पैसे वाचत असेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही तुमचा टेलर एक चांगला निश्चित करा, जेणेकरून की छान ब्लाऊजची फिनिशिंग आणि फिटिंग तुम्हाला एकदम परफेक्ट बसेल आणि कधीही टेलर बदलायची गरज पडेल नाही, शिवाय लोकेशन बदलल्याशिवाय. त्यामुळे ठीक आहे, हा पॉईंट जो आहे तो तुमच्या परफेक्टली लक्षात आला असेल. दुसरा पॉईंट आपण या व्हिडिओमध्येच कव्हर करूया, तो म्हणजे ब्लाऊज नेमका कोणता मापाला द्यायचा. खरंच हा खूप मोठा प्रश्न आहे, कारण की जेव्हा पण कस्टमर माझ्याकडे येतं त्यावेळेस ब्लाऊजबद्दल त्यांच्या बऱ्याच कंप्लेंट असतात किंवा कधी कधी चांगला ब्लाऊजसुद्धा घेऊन येतात, ह्या मापावरती शिवा, हा मला परफेक्ट बसतो आणि जेव्हा मी शिव देतो बसतोसुद्धा. पण खूप सारे कस्टमर असे सुद्धा येतात की आम्ही टेलरकडे गेल्यानंतर ब्लाऊज कोणता मापाला द्यायचा, आणि इंस्टाग्रामच्या बऱ्याच व्हिडिओ खाली तशीच कमेंट आहे की नेमका मापाला ब्लाऊज कसा द्यायचा. तर आता सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते. अजून जर तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर नक्की करा, म्हणजे जेणेकरून हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या जास्तीत जास्त शेअर करता येईल आणि तुमच्या जे काही फ्रेंड सर्कल वगैरे असेल त्यांना सुद्धा ह्या व्हिडिओचा फायदा होईल. तर पहिला पॉईंट म्हणजे मापाला ब्लाऊज कोणता द्यायचा. पहिला गोष्ट म्हणजे वेल्वेटचा ब्लाऊज कधीही मापाला द्यायचा नाही, कारण की वेल्वेट ब्लाऊजची फिनिशिंग शक्यतो तरी टेलर जे असतात त्यांची चांगली बसत नाही. एक दोन असतील बोटावरती मोजणे इतके की छान बसते टे वेल्वेटची फिनिशिंग फिटिंग वगैरे असेल, पण टेलरमध्ये काही दोष नसतो, कारण की कपडाच त्या प्रकारचा असतो, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतो. असाच प्रॉब्लेम जो आहे तो इटालियन सिल्कमध्ये सुद्धा येतो किंवा लिनेनमध्ये सुद्धा येतो. आता रेवॉनचे तर ब्लाऊज नसतात त्यामुळे त्याचा काही प्रश्न येत नाही. बाकी हे दोन तीन ब्लाऊजमध्ये थोडासा प्रॉब्लेम येतो. वेल्वेटचा ब्लाऊज स्ट्रेचेबल सुद्धा असतो, ताणतो सुद्धा, त्यामुळे मापं घ्यायला सुद्धा टेलरला प्रॉब्लेम येतो. त्यामुळे वेल्वेटचा ब्लाऊज शक्यतो तरी मेजरमेंटसाठी कधीही द्यायचा नाही, कारण की बऱ्याच वेळा काय होतं की कपडा ताणला जातो, त्यामुळे फिटिंगसुद्धा लक्षात येत नाही आणि जशी फिटिंग आपल्याला ब्लाऊजवर दिसते त्याचप्रमाणे जो कोणी टेलर असेल तो मापं टाकतो. त्यामुळे वेल्वेटचा ब्लाऊज शक्यतो तरी मापाला देण्यासाठी जो आहे तो टाळायचा आहे. तर पहिला पॉईंट आहे वेल्वेटचा ब्लाऊज लिनेन असेल किंवा इटालियन सिल्क असेल हे ब्लाऊज मापाला द्यायचे नाही. दुसरा ब्लाऊज म्हणजे अस्तरचा ब्लाऊज तुम्ही मापाला द्यायचा आहे, कुठेही टेलरकडे जा. बऱ्याच वेळा टू बाय टूचे जे पीस असतात त्यातला एखादा ब्लाऊज शिवलेला असतो आपला घरगुती ज्या साड्या आपण वेअर करतो त्यावरती, तर त्या ब्लाऊजचं काय होतं की डेली आपण तो ब्लाऊज वेअर केलेला असतो आणि त्यामुळे काय होतं की तो जो काही ब्लाऊज आहे त्याचा कपडा एकदम थिन होत चालतो, कारण की डेली तो वॉश केला जातो, धुतला जातो, त्यामुळे त्याचा कपडा एकदम पातळ होत चालतो आणि त्याला घड्या पडतात, म्हणजे चुन्या पडतात थोडक्यात. जो काही कटोरीचा भाग वगैरे असेल तिथं सुद्धा चुन्या पडतात, बॅक साईडने सुद्धा टक्स असेल तिथं सुद्धा चुन्या पडतात, त्यामुळे मेजरमेंट घ्यायला प्रॉब्लेम येतो. आता सगळंच टेलर जो काही मापाला ब्लाऊज असेल त्याला प्रेस करूनच मापं घेईल असंही नाही, थोडंसं काहीतरी प्रोफेशनॅलिटी ठेवायची असेल तर तो टेलर जो आहे तो जो काही मापाला ब्लाऊज दिला आहे त्याला सुद्धा प्रेस करून छान माप घेतो. पण खूप टेलरकडे एवढा वेळ पण नसतो, कारण की काही काही कधी कधी अर्जंट काम असतं किंवा काम बरंच असेल तर एवढा वेळ त्यांना एका ब्लाऊजला द्यायला काही परवडत नाही, कारण की एका ब्लाऊज मागे अडीचशे ते तीनशे रुपयासाठी एवढा वेळ घालवायला सुद्धा म्हणजे परवडतच नाही. दिवसाला तीन ते चार ब्लाऊज शिवायचे असतील तर एवढ्या सर्व गोष्टी करण्यामध्ये काही पॉईंट नाही. त्यामुळे शक्यतो तरी मापाला ब्लाऊज देताना अस्तरचा ब्लाऊज द्यायचा, कपाटामधला जो की एकदम छान पद्धतीमध्ये आहे, त्याला कुठेही घड्या चुन्या वगैरे पडलेल्या नाहीत, असा ब्लाऊज तुम्ही एक अस्तरचा द्या, जेणेकरून की ब्लाऊज जरी वरून बिघडला असला तरी सुद्धा अस्तर चांगल्या कंडिशनमध्ये असतं, त्यामुळे अस्तरचा ब्लाऊज द्यायला काही हरकत नाही. तिसरा पॉईंट म्हणजे जुना ब्लाऊज. आता खूप वेळा काय होतं की कस्टमर ज्यावेळेस ब्लाऊज घेऊन येतो त्यावेळेस एकदम जुना ब्लाऊज झालेला असतो, त्याचे हुक वगैरे निघलेले असतात, कुठेतरी आईपट्टी लुकपट्टीला डॅमेज झालेलं असतं किंवा गळ्याचा गोट वगैरे निघालेला असतो, शोल्डरमध्ये कुठेतरी ओपन झालेला असतो. तर असे ब्लाऊज जर मापाला दिले ना की काय होतं की कुठेतरी जर लुकपट्टी हुकपट्टी वगैरे निघलेली असेल ना, कमरेचं मेजरमेंट पूर्ण चुकतं. त्यानंतर हुकपट्टी वगैरे जर निघली असेल तर चेस्टचं मेजरमेंट चुकतं. बाही जरी उसवली असेल तर सेम बाहीमध्ये प्रॉब्लेम येणार आहे. शोल्डर जर निघलेला असेल तर उंचीमध्ये प्रॉब्लेम येणार आहे. आणि सर्वच गोष्टी बारीक सारीक पाहून टेलर काही स्टिच करत नाही, त्यामुळे शक्यतो तरी नवीन ब्लाऊज द्या जो की कुठेही फाटलेला वगैरे नसेल, चांगल्या कंडिशनमध्ये असेल. हा एक पॉईंट आहे. अगदी नवा कोरा ब्लाऊज असा मापाला द्या. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे की नेमका ब्लाऊज कसा मापाला द्यायचा. तर एक खूप महत्त्वाचा पॉईंट तुम्ही लक्षात घ्या, डिझायनर ब्लाऊज कधीही मापाला द्यायचा नाही. कारण की काय होतं, बऱ्याच वेळा डिझाईन करताना सुद्धा टेलर जे आहेत ते डिझाईन वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. आता त्यामध्ये सुद्धा मार्जिन सोडून जे काही पॅचवर्क वगैरे असेल ते करावं लागतं. पण कधी कधी ब्लाऊज जर अपुरा पडला तर त्यामध्येच आपण ॲडजस्ट करतो आणि त्यामुळे पाठीमागे जो काही बॅक साईडचा गळा वगैरे असेल त्याचं सुद्धा मेजरमेंट चुकतं. तर अशा वेळेस काय करायचं आहे, जो कोणी प्लेन ब्लाऊज म्हणजे एकदम सिम्पल स्लीव्ज आहे किंवा राऊंड नेक आहे किंवा स्क्वेअर आहे, पंचकोनी आहे, असं सिम्पल म्हणजे पानगळा वगैरे असं, आणि त्यानंतर स्लीव्जला कोणत्याही प्रकारची डिझाईन नाही, तर असा ब्लाऊज आहे ना तुम्ही परफेक्ट मेजरमेंटसाठी द्या. कारण की डिझाईनमुळे खूप सारा प्रॉब्लेम होतो. कधी कधी काय होतं, डिझाईन आपण एकदम ब्रॉड करतो पाठीमागून जी काही गळ्याची वगैरे असेल, आणि जर आपल्याला एखादा सिम्पल ब्लाऊज शिवायचा असेल तर आपण घरगुती वापरासाठी एवढा ब्रॉड ब्लाऊज कधी म्हणजे ब्रॉड नेकवाला कधी ब्लाऊज शिवत नाही. त्यामुळे तिथं आपल्याला थोडं म्हणजे डिसअपॉइंट होतो की आपण जो काही मापाला दिला होता त्यानुसार ब्लाऊज काही झाला नाही. पण ब्लाऊज कोणता होता आणि तुम्हाला कसा शिवायचा होता यावरती सुद्धा खूप जास्त गोष्टी अवलंबून आहेत. त्यामुळे डिझायनर ब्लाऊज शक्यतो तरी द्यायचा नाही. बऱ्याच वेळा आपल्याला सिम्पल स्लीव शिवायची असते, पण आपण कुठेतरी फुगा असलेला बाई किंवा ओव्हरलॅपच्या म्हणा किंवा फिशकटवाल्या बाई वगैरे असा ब्लाऊज असलेला मेजरमेंटसाठी देतो. त्यामुळे ब्लाऊजचा जो काही दंडघेरा आहे तो सुद्धा चेंज होतो. कारण की फुगा बाई जर असेल तर आपण एकदम परफेक्ट जी काही पट्टी आहे तिची फिटिंग करतो आणि रेग्युलर ब्लाऊजसाठी थोडीशी जी काही जर आखूड बाई असेल तर स्लीवचं जे काही दंडघेराचं माप आहे ते थोडंसं लूज ठेवतो, जेणेकरून की डेली काढायला घालायला सोपं जाईल. तर असा डिफरन्स असतो. त्यामुळे डिझायनर ब्लाऊज शक्यतो तरी मेजरमेंटसाठी देऊ नका, टाळा, जेणेकरून की जो काही टेलर आहे त्याला एकदम परफेक्ट मेजरमेंट घेता येईल आणि कोणताही म्हणजे त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येणारच नाही. त्यानंतर पॉईंट येतो तो म्हणजे जर तुमच्याकडे परफेक्ट असा ब्लाऊज मेजरमेंटसाठी नसेल तर मी सजेस्ट करेल की तुम्ही बॉडीवरतीच मेजरमेंट देत जा. आता हा पॉईंट खूप जास्त महत्त्वाचा आहे, त्यामुळे लक्षपूर्वक ऐका. जेव्हा पण तुम्ही एक टेलर सोडून दुसऱ्या टेलरकडे ब्लाऊज शिवायला जाता त्यावेळेस प्रत्येकाची ब्लाऊज शिवण्याची मेथड जी आहे ती प्रत्येकाची वेगवेगळी असते. प्रिन्सेस कटमध्ये सुद्धा बऱ्याच वेळा तुम्ही पाहिलं असेल की कोणीतरी टक्स मारतं किंवा कोणाच्या तरी प्रिन्सेस चपटे बसतात, कोणाच्या तरी छान असा पप येतो आणि छान बसतात सुद्धा. तर हाच डिफरन्स आहे, प्रत्येकाची शिवण्याची पद्धत वेगवेगळी आहे. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही टेलरकडे एक मेजरमेंटसाठी ब्लाऊज घेऊन जाता त्यावेळेसच त्यांना म्हणायचं आहे की अगदी पाच मिनिटामध्ये माझं बॉडीवरती सुद्धा मेजरमेंट घेऊन टाका, म्हणजे जेणेकरून की तुम्हाला एकदम परफेक्ट फिटिंगला बसते. कारण आपण समोरासमोर उभं राहिलेलो असतो आणि टेपने एकदम मेजरमेंट घेतलं की छान आपला ब्लाऊज सुद्धा छान बसतो. मी तर सांगेल जेव्हा पण तुमच्याकडे ब्लाऊज मेजरमेंटसाठी चांगला नसेल किंवा तुम्हाला असं वाटतं की हा जो काही ब्लाऊज आहे तुम्हाला अगदी परफेक्ट बसत नाही, अशा वेळेस तुम्ही बॉडीवरतीच मेजरमेंट द्या, बॉडीवरती एकदम परफेक्ट ब्लाऊज बसतात. आणि समोरचा जो काही टेलर आहे त्यांनी जरी तुम्हाला सजेस्ट नाही केलं तरी सुद्धा तुम्ही समोरून त्यांना म्हणा की हा ब्लाऊज तर तुम्ही ठेवूनच घ्या, पण त्यासोबतच माझा बॉडीवरती सुद्धा मेजरमेंट घ्या, जेणेकरून की काही डिफरन्स बॉडीवरती सुद्धा खूप वेगळा येतो ब्लाऊजमध्ये आणि जो काही तुम्ही मापाला ब्लाऊज दिलेला असतो त्यामध्ये सुद्धा खूप डिफरन्स येतो. कधी कधी घाईच्या कामामध्ये आपण कबडमधून एखादा ब्लाऊज ओढून घेतो आणि चला हाच आपण टेलरला देऊन टाकू, चांगला बसतोय. एक ते दोन महिन्यापूर्वी आपण आधी तो ब्लाऊज घातलेला असतो आणि आपल्याला माहीतसुद्धा नसतं की आता आपली तब्येत कमी झाली की जास्त झाली आणि ब्लाऊज कुठेतरी टाईट म्हणा, लूज म्हणा अशा गोष्टी होतात. त्यामुळे एक परफेक्ट असा ब्लाऊज आणि त्यानंतर बॉडीवरती मेजरमेंट घ्यायला टेलरला कन्व्हिन्स करणं, कारण की पाच ते दहा मिनटं त्यामध्ये जातात. टेलर जर घाईमध्ये असेल तर ते घेत नाही शक्यतो तरी. त्यामुळे ज्यावेळेस पण ब्लाऊज घेऊन जातात त्यावेळेस लगेचच लगोपाठ त्यांना तुमचं जे काही बॉडीवरती मेजरमेंट असेल ते सुद्धा घ्यायला सांगा. आणि खूप वेळा मी असं पाहिलेलं आहे की ज्यावेळेस पण कस्टमर माझ्याकडे येतात त्यावेळेस एखादा ब्लाऊज जर सिम सिम्पली मी सांगते तुम्हाला, त्यांची उंची जर तेरा असेल आणि जी काही बाहीची लांबी आहे ती चार असेल तर ते थोडक्यात आपल्याला म्हणतात की उंचीमध्ये एक अर्धा इंच वाढवा आणि बाहीमध्ये एक थोडंसं अर्धा इंच वाढवा. पण त्यांना ॲक्युरेटली तेवढे म्हणजे मेजरमेंटची आयडिया नसते. आता टेलर लोक रोज शिव शिवतात त्यामुळे त्यांना एक इंच दोन इंच याचा फरक बऱ्यापैकी जाणवतो, पण त्यांच्या ते लक्षात येत नाही की एक इंच अर्धा इंच म्हटल्यावरती नेमकं किती लांब येणार आहे, काय होणार आहे. त्यासाठी जो कोणता तुम्ही ब्लाऊज मापाला देताय ना त्यामध्येच ना एकदम परफेक्ट असायला हवा की तिथे कुठेही अर्धा इंच एक इंच वाढवायची गरज पडणार नाही. आता टेलर लोकांना एवढे पन्नास ते साठ ब्लाऊज शिवायचे आहे आणि त्यामध्ये आपण कोणत्या दिवशी आलो आणि त्या टेलरचा मूड कसा आहे त्यावरती सुद्धा डिपेंड करतो. आपण तर सांगितलेलं असतं की अर्धा इंच उंचीमध्ये वाढवा, अर्धा इंच बाहीमध्ये वाढवा, पण त्या टेलर ज्यावेळेस तो ब्लाऊज शिवायला घेईल त्याच्या डोक्यामधले विचार म्हणा किंवा कोणतंही इतर काम असेल तर घाईमध्ये जो काय मेजरमेंटसाठी आपण ब्लाऊज दिला तोच तो कट करून टाकतात. मग त्यामध्ये त्यांचाही काही प म्हणजे त्यांचाही काही चुकत नाही आणि आपलंही काही चुकत नाही, कारण की त्यांच्या मागे तेवढी घाई गडबड असते आणि आपण तर वरवर सांगितलेलं असतं, त्यांनी जर लिहून घेतलेलं असेल तर ठीक, पण बऱ्याच वेळा असं नोटबुक घेऊन बसायचं आणि त्यानंतर शिवायला बसायचं असं सुद्धा होत नाही. अर्जंट ब्लाऊज जर आला तर एक ते दीड तासामध्ये आपल्याला काम द्यायचं असतं, त्यामुळे टेलर लोकंसुद्धा प्रॉपरली वर्क करतील असं सुद्धा होणार नाही. त्यामुळे आपला जो काही परफेक्ट आहे उंची म्हणा, बाही म्हणा किंवा कटोरीची साईज वगैरे हे सर्व परफेक्ट ज्या ब्लाऊजमध्ये असेल ना तोच ब्लाऊज द्या, नाहीतर तुम्ही डिरेक्टली जो काही ब्ला बॉडी मेजरमेंट आहे त्यावरती सुद्धा जाऊ शकता. तर थोडक्यात हे दोन पॉईंट तुमच्या लक्षात आले असेल की टेलर कसा निवडायचा आणि त्यानंतर मापाला ब्लाऊज नेमका कोणता द्यायचा. आता यामध्ये तुमचं काही कन्फ्युजन नसेल, जर अजून फ्युचरमध्ये जर मला काही पॉईंट अनुभवायला भेटले तर नक्कीच आपली जी काही डेली लाईफस्टाईल आहे त्यावरती मी शेअर करेल एखादा पॉईंट. आता डेलीचे जे काही आपले व्लॉग आहे ते थोडेसे कमी येत आहे, कारण की डेलीचं रुटीन ना माझं पूर्ण मेसी आहे, थोडीशी घाई गडबड होते कारण की अर्जंट ब्लाऊजच्या रिक्वायरमेंट खूप जास्त येतात आणि कधी कधी हातचं काम सोडून मला ते कामसुद्धा घ्यावं लागतं. तर पाहूयात जसं पॉसिबल होईल तसे डेलीचे व्लॉगसुद्धा येतील आणि त्या चॅनलवरती जे काही लॉंग व्हिडिओ असतील ब्लाऊजचे ते सुद्धा मी अपलोड करत जाईल. तर असा होता आपला आजचा हा छोटासा व्लॉग. नक्कीच तुम्हाला आजचा हा व्हिडिओ पाहायला आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि शेजारी दिलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून की डेली मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल आणि लगेचच तो व्हिडिओ तुम्हाला पाहता सुद्धा येईल. डेली आपल्या चॅनलवरती साडेबारा वाजता जो आहे तो मोठा व्हिडिओ येतो आणि साडेनऊ वाजता जो आहे तो छोटा म्हणजेच मिनी व्लॉग येतो. त्यामुळे तुम्ही जर असं थोडंसं टायमिंग जर मॅनेजमेंट केलं तर तुम्हाला नक्कीच आपल्या व्हिडिओचं छान छान असा आस्वादसुद्धा घेता येईल, जेणेकरून की लवकरात जाऊन तो व्हिडिओ पाहता येईल. आणि एक टायमिंग फिक्स असला की आपल्याला व्हिडिओची सुद्धा आयडिया असते की या या टायमिंगला व्हिडिओ येणार आहे. तर I hope की तुमच्या लक्षात आलं असेल आपला व्हिडिओ किती वाजता येतो. आणि स्टिच विथ अश्विनी या चॅनलवरती शक्यतो तर मी छोटे छोटे जे मिनी ब्लॉग आहेत तेच अपलोड करते. एक ते दोन मोठा व्हिडिओ केलेले आहेत आणि ते सुद्धा इन्फॉर्मेटिव्ह आहेत. बॉडीवरती मेजरमेंट वगैरे कसं घ्यायचं हे मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या आपल्या चॅनलची सुद्धा लिंक देते. आपले पाचशे सबस्क्रायबरसुद्धा तिथं कंप्लीट झालेले आहे. So thank you so much. तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे ना आपले जे काही चॅनल आहे तो सुद्धा लवकरच मॉनिटाईज होईल आणि त्यावरती सुद्धा मी डिटेल व्हिडिओ बनवेल, जी काही माझी यूट्यूब जर्नी वगैरे असेल ते. तर पाहूयात, सगळ्या गोष्टी आहेत आणि सगळ्याच गोष्टी मला तुमच्याबरोबर शेअर करायचे आहेत. चांगले चांगले अनुभव असतील किंवा शिवणकामामध्ये येणारे वाईट अनुभव हे सुद्धा मी मिनी ब्लॉगद्वारे सांगत असते. त्याचासुद्धा कधी कधी आपल्या लाईफमध्ये ना छोट्या छोट्या गोष्टींचा खूप जास्त फायदा होतो. तर मिनी ब्लॉगसुद्धा तुम्ही एन्जॉय करत जा. तर चला, हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. बाय.